आकाशवाणी MUMBAI. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यातल्या दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतींमधल्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर. एमपीएससीकडून नऊशे अडतीस पदांच्या भरतीसाठी गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध. बिहारमध्ये दोन टप्प्यात सहा आणि अकरा नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीसाठी मतदान. आणि मेरी ब्रंकोव्ह, फ्रेड रॅम्सडेल आणि शिमोन साकागुची यांना वैद्यकीय क्षेत्रातला नोबेल पुरस्कार जाहीर. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आज दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत MUMBI त झाली. दोनशे सत्तेचाळीस नगर परिषदांमधल्या तेहतीस अनुसूचित जातीसाठी, अकरा अनुसूचित जमातींसाठी, सदुसष्ट ओबीसींसाठी आरक्षित असून उर्वरित एकशे छत्तीस नगर परिषदांमधलं नगराध्यक्षपद खुल्या गटातल्या उमेदवारांना मिळेल. एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतींपैकी अठरा अनुसूचित जातींसाठी, तेरा अनुसूचित जमातींसाठी तर चाळीस ओबीसींसाठी आरक्षित आहेत. नगरपंचायतींमधल्या उर्वरित शहात्तर जागांवर खुल्या प्रवर्गातून नगराध्यक्ष निवडून येतील. सर्व गटातल्या निम्म्या जागा महिलांसाठी राखीव आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या यावर्षी होणाऱ्या निवडणुकांसाठी अंतिम प्रभाग रचनेला राज्य निवडणूक आयोगानं मंजुरी दिली आहे. ही प्रभाग रचना शासन राजपत्रामध्ये आणि महानगरपालिका संकेतस्थळावर आज प्रसिद्ध करण्यात आली आहे. धुळे जिल्ह्यातल्या पंचायत समित्यांच्या सभापतीपदासाठी आज आरक्षण सोडत झाली. साक्री पंचायत समिती अनुसूचित जमाती महिला आणि धुळे पंचायत समिती सर्वसाधारण महिला याप्रमाणे सभापतीपदाचं आरक्षण राखीव झालं आहे. शिरपूर पंचायत समितीचं सभापतीपद अनुसूचित जमाती आणि शिंदखेडा पंचायत समितीचं सभापतीपद ओबीसी सदस्याला मिळणार आहे. एमपीएससी अर्थात MAHARASHTRA लोकसेवा आयोगानं गट क सेवा संयुक्त पूर्वपरीक्षेची जाहिरात आज प्रसिद्ध केली. या अंतर्गत नऊशे अडतीस पदांसाठी चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी परीक्षा होईल. यासाठी सात ऑक्टोबर ते सत्तावीस ऑक्टोबर दरम्यान अर्ज करता येईल. यात उद्योग निरीक्षक संवर्गातली नऊ पदं, तांत्रिक सहाय्यक संवर्गासाठी चार पदं, कर सहाय्यक संवर्गातली त्र्याहत्तर पदं तसंच लिपिक टंकलेखक संवर्गातल्या आठशे बावन्न पदांचा समावेश आहे. विविध श्रेणीत अठरा ते त्रेचाळीस वयोगटातले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. दिव्यांग, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्यासाठी वयोमर्यादेची अट आणखी शिथिल आहे.
MAHARASHTRA त गुंतवणुकीच्या अमर्याद संधी आहेत, त्यामुळे राज्यात गुंतवणूकदारांनी अधिकाधिक गुंतवणूक करावी असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते आज MUMBI त ट्वेंटी ट्वेंटी गुंतवणूक संघटनेच्या शिष्टमंडळासोबत आयोजित बैठकीत बोलत होते. धोरणात्मक सुधारणा, पायाभूत सुविधांचा होत असलेला विकास यामुळे MAHARASHTRA हे देशाचं ग्रोथ सेंटर बनलं आहे. MUMBAI ही देशाच्या आर्थिक राजधानीसोबतच मनोरंजन, स्टार्टअपची सुद्धा राजधानी आहे. त्यामुळे MAHARASHTRA हे देशातलं गुंतवणुकीचं मॅग्नेटही ठरलं आहे, असं ते म्हणाले. उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीची तेरावी बैठकही आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झाली. MAHARASHTRA सौर पॅनेल निर्मिती क्षेत्रात देशात आघाडी घेत आहे. या क्षेत्रामध्ये होत असलेल्या भरीव कामामुळे मोठी ग्रीन इकोसिस्टीम निर्माण होणार आहे. ग्रीन स्टील हे नवीन क्षेत्र असल्यानं ग्रीन स्टील संदर्भात धोरण तयार करण्यासाठी एक समिती गठीत केली जाणार असल्याचं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. MUMBI त Zaveri Bazaar gems and jewellery festival दोन हजार पंचवीसच्या मुख्य प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झालं. अनेक दशकांचा वारसा आणि देशाच्या अर्थव्यवस्थेत मोलाचा वाटा असलेल्या झवेरी बाजार परिसराची पुनर्रचना आणि सुशोभीकरण करण्यासाठी झवेरी बाजार वेलफेअर असोसिएशननं पुढाकार घ्यावा, राज्य शासनाच्या यंत्रणा त्यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य करतील, असं मुख्यमंत्र्यांनी उद्घाटनप्रसंगी सांगितलं. राज्य शासनाचा कृषी विभाग आणि M S Swaminathan research foundation तसंच ग्रामविकास विभाग आणि टाटा मोटर्स फाउंडेशन यांच्यात आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण सामंजस्य करार झाले. पारंपरिक आणि स्थानिक भरडधान्याच्या उत्पादन आणि प्रक्रिया शेती उद्योगांना प्रोत्साहन देणं, राज्यातल्या दहा आकांक्षित तालुक्यांमधल्या त्रेसष्ट ग्रामपंचायतींमध्ये हा एकात्मिक ग्रामविकास कार्यक्रम राबवणं हे या कराराचं उद्दिष्ट आहे. MUMBI तल्या गोरेगाव चित्रनगरीच्या धर्तीवर नाशिकमध्ये चित्रनगरी उभारायला राज्य शासनानं आज मान्यता दिली. या चित्रनगरीसाठी प्रस्तावित असलेला नाशिक जिल्ह्यातला इगतपुरीचा परिसर नैसर्गिकदृष्ट्या अत्यंत सुसंपन्न आणि सुंदर आहे. इगतपुरी ते MUMBI अंतरसुद्धा आता कमी झालं आहे. त्यामुळे इगतपुरी तालुक्यात मौजे मुंढेगाव इथं चित्रनगरी उभारणं उचित ठरेल, असा निर्णय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत झाला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या AIR News MUMBI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी सहा आणि अकरा नोव्हेंबरला मतदान होणार आहे, तर चौदा नोव्हेंबरला मतमोजणी होईल, अशी घोषणा मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत केली. एकूण दोनशे त्रेचाळीसपैकी पहिल्या टप्प्यात एकशे एकवीस तर दुसऱ्या टप्प्यात एकशे बावीस मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे.
बिहार के चुनाव दो फेजेस में होंगे. पहले फेज के डेट गैजेट नोटिफिकेशन दस तारीख को आएगा, दूसरे का तेरह को. Last date of making nominations पहले फेज की सत्रह को होगी, दूसरे की बीस को. स्क्रूटनी अठारह और इक्कीस, विड्रॉल की आखिरी तारीख बीस अक्टूबर और तेईस अक्टूबर और डेट ऑफ पोल छह नवंबर थर्सडे और दूसरा ग्यारह नवंबर ट्यूसडे. काउंटिंग चौदह नवंबर को होगी और पूरी चुनावी प्रक्रिया सोलह नवंबर तक समाप्त कर ली जाएगी.
जम्मू काश्मीर, राजस्थान, झारखंड, तेलंगणा, पंजाब, मिझोराम आणि ओडिशामधल्या विधानसभेच्या आठ जागांसाठी पोटनिवडणूकही त्यांनी आज जाहीर केली. वस्तू आणि सेवा परिषदेनं जीएसटी कररचनेत केलेल्या सुधारणा बावीस सप्टेंबरपासून लागू झाल्या आहेत. नव्या कररचनेमुळे अनेक वस्तू, पदार्थ स्वस्त झाल्यानं ग्राहकांना याचा फायदा होणार आहे. आज आपण जाणून घेणार आहोत जीएसटी सुधारणेमुळे MAHARASHTRA च्या अर्थव्यवस्थेवर होणाऱ्या सकारात्मक परिणामांबद्दल.
नव्या कर रचनेमुळे MAHARASHTRAतील उद्योगधंद्यांना मोठा फायदा होणार आहे. राज्यात साखर कारखाने, फळभाज्या प्रक्रिया उद्योग, मत्स्य व्यवसाय, हातमाग उद्योग यासारखे अनेक लघु आणि मध्यम उद्योग आहेत. जीएसटी सुधारणेमुळे या सर्व क्षेत्रातील वस्तूंचा उत्पादन खर्च कमी होणार आहे. त्यामुळे वस्तूंच्या किमतीही कमी होतील आणि ग्राहकांना दिलासा मिळेल. तसंच शेतकरी, कारागीर, कामगार आणि व्यावसायिकांना याचा थेट लाभ मिळणार आहे. परिणामी MAHARASHTRAची अर्थव्यवस्था बळकट होण्यास यामुळे मदत मिळणार आहे. प्रक्रिया केलेल्या साखर आणि अन्नपदार्थांवरील जीएसटी कमी झाल्यामुळे त्यांचे दर सहा ते सात टक्क्यांनी कमी झाले आहेत. जवळपास पन्नास लाख शेतकरी आणि दोन लाख कामगारांना याचा फायदा मिळणार आहे. प्रक्रिया केलेल्या आणि परीक्षण केलेल्या माशांवरचा जीएसटी पाच टक्के झाला आहे, याचा लाभ दोन लाख मच्छीमारांना होणार आहे. कापड, चामडे, पैठणी आणि वारली कलाकृतीवरच्या जीएसटी सवलतीमुळे एक लाखापेक्षा जास्त कामगार आणि कारागिरांच्या आयुष्यात सकारात्मक बदल होणार आहे. वाहन उद्योग, संरक्षण, माहिती तंत्रज्ञान, औषध निर्माण, विमा या सर्व क्षेत्रांमध्ये जीएसटी सुधारणा झाल्यामुळे लाखो लोकांना लाभ होणार असून त्यांचं जीवनमान उंचावण्यास हातभार लागणार आहे. त्यामुळे जीएसटी सुधारणांमुळे MAHARASHTRAच्या आर्थिक प्रगतीला वेग मिळेल यात शंका नाही.
मेरी ब्रंको, फ्रेड रॅम्सडेल आणि शिमोन साकागुची यांना शरीरक्रियाशास्त्रातल्या क्रांतिकारी संशोधनासाठी दोन हजार पंचवीस या वर्षाचा वैद्यकीय क्षेत्रातला नोबेल पुरस्कार जाहीर झाला आहे. या संशोधनामुळे ऑटोइम्युन म्हणजेच आत्मप्रतिरक्षेमुळे होणाऱ्या आजारांवर उपचार करता येणार आहेत आणि ते पूर्ण बरेही करता येणार आहेत. यासोबतच कर्करोग आणि स्टेम सेल प्रत्यारोपणानंतरची गुंतागुंत टाळता येणार आहे. परभणी शहर आणि परिसरात आज पहाटे मुसळधार पाऊस झाला. परभणीत एकाच दिवसात तब्बल अठ्ठ्याण्णव पूर्णांक दोन दशांश मिलीमीटर इतक्या विक्रमी पावसाची नोंद झाल्याची माहिती वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या हवामान विभागानं दिली आहे. पावसामुळे शहराचा सखल भाग जलमय झाला आहे. येत्या दोन दिवसात कोकण आणि विदर्भात काही ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राज्यातल्या दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतींमधल्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर. MPSC कडून नऊशे अडतीस पदांच्या भरतीसाठी गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध. बिहारमध्ये दोन टप्प्यात सहा आणि अकरा नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीसाठी मतदान. आणि मेरी ब्रंकोव्ह, फ्रेड रॅम्सडेल आणि शिमोन साकागुची यांना वैद्यकीय क्षेत्रातला नोबेल पुरस्कार जाहीर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.